Maharashtra Vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल महायुतीच्या बाजूने स्पष्टपणे जाहीर होऊन आता एक आठवडा उलटलाय, मात्र अद्यापही राज्याला नवा मुख्यमंत्री मिळालेला नाहीये. महायुती सरकार स्थापनेमध्ये गृहमंत्रीपद आड येत असल्याने आता राज्यातील शपथविधी सोहळा लांबणीवर पडत असल्याची माहिती दैनिक लोकसत्ताने दिलेली आहे. भाजपकडे मुख्यमंत्रीपद देण्याची तयारी एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या बैठकीमध्ये दाखवली. मात्र याच वेळेला माझ्यामुळे, एकनाथ शिंदेमुळे कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही असं म्हणणारे शिंदे यांनी गृहमंत्री पदाबाबत स्पष्ट आणि ठाम भूमिका मांडली आहे. दिल्लीतील शहांच्या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस व अजित पवार थेट विमानतळाकडे रवाना झाले होते, पण शिंदे मात्र रात्री दीड नंतर मुंबईला रवाना झाले. मुंबईमध्ये शुक्रवारी महायुतीची बैठक होईल आणि त्यानंतर मंत्रिपदांबाबत चित्र स्पष्ट होईल असं सुद्धा शिंदेंनी विमानतळाकडे जाण्यापूर्वी पत्रकारांना सांगितलं होतं. पण शिंदे यांच्या याच विधानावरून महायुतीच्या मंत्रिपदाचा तिढा कायम असल्याचं स्पष्ट होतंय. दुसरीकडे आज तीस नोव्हेंबरला शिंदे हे आपल्या सातारा येथील गावाला गेलेले आहेत आणि गावावरून परत येताच ते मंत्रिपदाबाबतची भूमिका स्पष्ट करतील असं मत शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी मांडलेले आहे. दरम्यान नव्या मंत्रिमंडळामध्ये आता फक्त मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री बदलले जाणार असून शिंदे सरकारमधील मंत्रिपद व खाती ही महायुतीतील घटक पक्षांकडेच कायम ठेवली जाणार असल्याचं कळतंय. यानुसार कुठल्या पक्षाकडे कुठलं खातं दिलं जाईल हेही आपण पाहूया. भाजपकडे महसूल, उच्च शिक्षण, विधी, ऊर्जा, ग्रामीण विकास ही खाती कायम असतील, तर शिंदे गटाकडे नागरी विकास, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, आरोग्य ही खाती सोपवली जातील. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडे अर्थ, नियोजन, सहकार, शेती या महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी पुन्हा दिली जाईल अशी माहिती समोर येते. त्यामुळे आता फक्त गृह मंत्रालयावरून भाजप व शिंदे गटामध्ये वाद तीव्र होत असल्याचं कळतंय. आणि याच प्रकरणावरती प्रतिक्रिया देताना महायुतीतील काही नेत्यांनी शिंदेंनी उपमुख्यमंत्री पदावर तडजोड करावी असंही मत व्यक्त केलेलं आहे. खरं तर शिंदे सरकारमध्ये गृह मंत्रालय देवेंद्र फडणवीसांकडे होतं, त्यामुळे फडणवीसांची कोणत्याही परिस्थितीमध्ये गृहमंत्रीपद सोडण्याची तयारीच नाही. या तिढ्यामुळे शहांच्या बैठकीत मंत्रिमंडळ स्थापनेवर तोडगा निघू शकला नसल्याचं समजतंय. मात्र भाजपा गृहमंत्रीपद कधीच हातून जाऊ देणार नाही, कारण यापूर्वी जेव्हा फडणवीस हे सत्तेत होते त्यावेळी सुद्धा फडणवीसांकडे गृहमंत्रीपद होतं. ज्यावेळी शिंदे हे मुख्यमंत्री झाले त्यावेळी सुद्धा फडणवीस गृहमंत्री होते. त्यामुळे आता शिंदेंनीच उपमुख्यमंत्री पदावर तडजोड करावी असं मत महायुतीतील नेत्यांनी व्यक्त केलेलं आहे. दरम्यान शहांच्या बैठकीमध्ये मंत्रिपदांच्या वाटपावर नेमकी काय चर्चा झाली? त्रेचाळीस मंत्रिपदांपैकी भाजपकडे वीस ते तेवीस मंत्रिपद, शिंदे गटाकडे अकरा व केंद्रात एक मंत्रिपद आणि अजित पवार गटाकडे राज्यात नऊ व केंद्रात एक मंत्रिपद असं वाटप होण्याची शक्यता आहे.
शिंदे व पवार गटाला प्रत्येकी एक मंत्रिपद केंद्रात दिलं जाणार असल्यामुळे आता या मंत्रिपदावरती खासदार श्रीकांत शिंदे म्हणजेच एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र तर प्रफुल्ल पटेल हे अजित पवार गटातून मोदींच्या मंत्रिमंडळात वर्णी लावू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. राज्यात शिंदे सरकारमध्ये अठ्ठावीस मंत्री होते व शिंदेकडे सर्वाधिक अकरा, भाजपाकडे नऊ तर अजित पवार गटाकडे यापूर्वी आठ मंत्रिपद होती. यावेळी भाजपचं संख्याबळ निश्चितच जास्त असल्याने भाजपच्या मंत्र्यांची संख्या वाढू शकते. मात्र शिंदे व पवार गटाकडील मंत्रिपदांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता नसल्याचं सांगितलं जात आहे. असं झाल्यास प्रफुल्ल पटेल आणि श्रीकांत शिंदे यांना मात्र केंद्रात मोदींच्या मंत्रिमंडळात लॉटरी लागू शकते. दरम्यान या एकूण समीकरणावरती तोडगा कधी निघेल आणि हे समीकरण स्पष्ट कधी होईल हे येत्या काळात निश्चितच कळेल. दरम्यान सध्या दुसरीकडे पाच डिसेंबर पर्यंत मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा लांबणीवर पडू शकतो अशीही शक्यता वर्तवली जाते. मात्र याविषयीचे सगळे अपडेट्स आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्यासाठी आम्हीही प्रयत्न करू.